चला जाणून घेऊया मकर राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नेमकं काय घेऊन येतंय याचा एक छोटासा आढावा. बघा, हे वर्ष तुमच्यासाठी संयम आणि मेहनतीची एक परीक्षा असणार आहे. म्हणजे सुरुवातीला काही आव्हानं नक्की येतील, पण त्यानंतर तुम्हाला प्रगती आणि स्थैर्य मिळेल हे नक्की. तर मग चला बघूया तीन मुख्य गोष्टी. पहिलं, Career आणि पैशांच्या बाबतीत सुरुवातीला थोडासा ताण जाणवेल, पण काळजी नका करू, जून नंतर गाडी रुळावर येईल. वर्षाच्या सुरुवातीला जुनी कर्ज फेडण्याचा दबाव येऊ शकतो. नोकरीत संधी चांगल्या आहेत, पण कामाच्या ठिकाणच्या राजकारणापासून जरा दूरच राहा. आणि हो, एक चांगली बातमी, जून ते ऑक्टोबर दरम्यान तुमचं उत्पन्न वाढू शकतं आणि ऑक्टोबरनंतर तर एखादी मोठी फायद्याची डीलही होऊ शकते. आता येऊया तुमच्या वैयक्तिक आयुष्याकडे. दुसरं म्हणजे आरोग्य आणि नातेसंबंधांना जपण्याची गरज आहे. विशेषतः अकरा मार्चपूर्वी पोटाच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि हो, गाडी चालवताना जरा जास्त काळजी घ्या. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक नात्यांमध्ये केतूच्या प्रभावामुळे गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे संवाद वाढवा आणि संशय टाळा. आणि तिसरं, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या वर्षभरात संयम हाच तुमचा सर्वात मोठा मित्र ठरणार आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता, जसं की शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणं. थोडक्यात सांगायचं तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला संयम आणि आव्हानांवर मात करायला शिकवेल आणि वर्षाच्या अखेरीस स्थैर्य नक्कीच मिळवून देईल.